पाऊल खुणा ज्या ती पवित्र माती म्हणजे महाराष्ट्र राज्यातील अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात गोदावरी नदीच्या काठी वसलेले डोमेग्राम होय डोमेग्राम हे श्रीरामपूर ते नेवासा या मार्गावरील भोकर गावापासून नऊ किलोमीटर अंतरावर आहे तसेच टाकळी भान या गावापासून उत्तरेस सात किलोमीटर अंतरावर आहे आजचे कमालपूर हे बाराव्या शतकातील डोमेग्राम या नावाने ओळखले जात होते डोंबाई या तत्कालीन ग्रामदेवतेवरून हे नाव रूढ झाले होते डोमेग्राम या गावाला सध्याला कमालपूर या नावाने ओळखला जातो मुस्लिम राजवटीमध्ये काही गावाचे नाव बदलली गेली जसे खातेगावचं अमरापूर गवांचं ममदापूर तसं डोमेग्रामचं कमलपूर असं झालं परंतु माणभावी ग्रंथामध्ये आणि समाज जीवनामध्ये डोमेग्राम हा शब्द रूढ आहे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे डोमेग्राम येथील तीन मठांमध्ये सहा महिने वास्तव्य झाले महानुभाव संप्रदायातील लीळा चरित्र व पोथी या प्रमुख ग्रंथांचा आधार घेऊन बाराव्या शतकातील त्रयमठ आज आपण अनुभवण्याचा प्रयत्न करूया नाशिक त्र्यंबकेश्वर पासून उभय गोदावरीच्या तेरी खेळ क्रीडा करीत श्री चक्रधरांचे आगमन या डोमे ग्रामीच्या वायव्य दिशेला उंच भूभागावर असणारे हे वैभवशाली असे तीन मठ होय महाद्वारातून आत प्रवेश केला कि प्रथम केशव मठ म्हणजेच प्रसन्न मठ मध्ये नारायण मठ म्हणजेच उंच मठ व शेवटी नृसिंह मठ म्हणजेच राजमठ असे क्रमाने येतात या तिन्ही मठांना बाजूंनी भक्कम असा परकोट होता त्यास जगती असेही म्हणत या जगतीचे मुख्य प्रवेशद्वार दक्षिणाभिमुख होते त्यास महाद्वार या जगती म्हणत लगत चार स्वतंत्र पटीशाळा होत्या महाद्वारामधून आतमध्ये प्रवेश करत असताना पश्चिम बाजूला तीन खणांची पटीशाळा होती मधल्या खणामध्ये कदाकाळी गोसावी यांना आसन होत होते महाद्वाराच्या पूर्व बाजूला एक पटीशाळा होती म्हणजेच स्थान होय त्याच्याच पुढे पूर्व भिंतीला लागून चार खांबांची पटीशाळा होती येथे स्वामी कदाकाळी वेढे करीत असत परकोटाच्या उत्तर भिंतीला देखील पटीशाळा होती या ठिकाणी प्रवासी थांबत असत परंपरा भोजने परंपरा आणि विध्वंस परंपरेचे परंपरे मठ होते प्रसन्न मठाच्या दक्षिणेला भोजने परंपरेचा मठ होता उंच मठाच्या पश्चिमेला कोलेकर परंपरेचा होता आणि राजमठाच्या पश्चिमेला महंत मालव्यास विद्वंस यांचा मठ होता सध्याला मालव्यास विद्वंस आणि कोलेकर मिळून त्या जागेमध्ये विद्वस महाभावांचा आश्रम आहे संप्रदायामध्ये तीर्थस्थान वंदनाला महत्व आहे त्यापैकी महत्त्वाचं क्षेत्र श्री क्षेत्र डोमेग्राम आहे सर्वज्ञ श्रीचक्रप्रभूंचं या ठिकाणी दहा महिने वास्तव्य झालं पैकी सहा महिने राजमठामध्ये स्वामी होते या डोमेग्राम क्षेत्रा क्षेत्राच्या ठिकाणी प्रभू दहा महिन्याच्या वास्तव्यामध्ये स दररोज विहरणाला जात असत गोदा नदीच्या दक्षिण काठावर पानवठ्याच्या जवळ यमलाजून पिंपळ लिंब हे वृक्ष होते ज्यात स्वामी जाऊन बसत आणि निरूपण करत लिंबाला आणि पिंपळाला स्वामींचा संबंध होता पैकी लिंब पुढे जाऊन जळाला वाळला त्याचे काष्ट पात्र आणि मणी वंदनामध्ये आलेले आहेत सर्वप्रथम आपण स्वामींचे सहा मास वास्तव्य असणाऱ्या या राजमठाला पाहूया राजमठ बहुदा ब्राह्मण संन्याशांसाठी वसतीचे ठिकाण असे लाकडी वीस खांबांवर उभ्या असलेल्या या राजमठाला दोन थरांचे मुरंबा पाषाणाचे जोते होते जोत्यांवर तीन पायऱ्या होत्या त्या पायऱ्यांना लागून पूर्व व पश्चिम सोंडीचे दोन चिरे होते त्यावर प्रसंगी स्वामी उभे राहत सर्वज्ञांच्या प्रथम आगमनाच्या वेळी दाई भागवत या सद्भक्ताकडून सर्वज्ञांनी राजमठात ओटा तयार करून घेतला होता हा ओटा मठात प्रवेश करताना डाव्या बाजूला आणि नृसिंह प्रतिमेच्या उजव्या बाजूला पश्चिम भिंतीला लागून उत्तर दक्षिण असा आहे श्री चक्रधरांना नित्यदिनी प्रात काळचा व सायंकाळचा पूजा अवसर या उट्यावर होत असे पश्चात प्रहरी सर्वज्ञ सकळ जीवांच्या उद्धारासाठी चिंतन करत व विलक्षण पूजा अवसरी भक्तजनांना ज्ञाना प्रेमाचे दातृत्वही करत अनेक महत्वपूर्ण लेळा डोमेग्राम नगरीत घडलेले आहेत आणि म्हणून पंडित बायदेव व्यासांनी अवघे विशेष डोमेग्रामी असती असं म्हटलेलं आहे सर्वज्ञांच्या या वास्तव्यामध्ये अनेक महत्त्वपूर्ण लेळा घडलेल्या आहेत त्याचप्रमाणे परमेश्वराचं एक ब्रीद वाक्य आहे ज्ञानदेवनी उद्धरती म्हणून डोमेग्रामच्या वास्तव्यात सर्वज्ञांचा ज्ञानधानावरती विशेष भर होता भक्तजनांचा कर्मनाश होण्याच्या उद्देशाने विविध व्यापार करून घेणे साधन चरतत्वाच्या दृष्टीने विलक्षण महापूजांचे आयोजन पश्चात पारी जीवांचे चिंतन परिसर सात्विक शुद्ध व्हावा म्हणून दिशांचे अवलोकन अशा महत्त्वपूर्ण जळा डोमेग्राम या ठिकाणी घडलेल्या आहेत एवम व्यक्तिमत्व घडवण्याच्या दृष्टीने स्वामींनी त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या क्रीडा केल्या पंडित श्री नागदेवाचार्य महादाईसा गणपती आपयो यासारखी मातब्बर मंडळी या ठिकाणी घडली गेली ज्वर निर्गमनी निधिवासा पाठवणे देमाईसाला अहिंसेचे निरूपण महादाईसाला वाराणसी निषेध करणे प्रल्हाद बाईसाला देव निरूपण साधा गुडभेद कथन देमाईसाला कुष्ट धर्म निरूपण श्री दत्तात्रेय प्रभूंची महिमा तसेच पंडित माहिम भट्टांचा गर्वहरण करून प्रथम दर्शनीच त्यांना ईश्वर धर्माचा बोधही याच उट्यावरून दिला जीवांना घडवून मढवून योग्य करणाऱ्या अशा एकंदरीत पन्नास महत्वपूर्ण लीळा या उट्यावर घडल्या आहेत उट्या समोर असलेल्या या स्तंभाला त्राहटून आम्हाला जर इच्छा झाली तर आम्ही खांबालाही निमित्त करून शास्त्र निरूपण करू असे सर्वज्ञांनी बाईसांना निक्षून सांगितले याच खांबाला टेकून स्वामींची नित्यदिनीची आरोगण होत होती भट्टोबासांचा उपहार देखील याच ठिकाणी स्वीकार केला होता अशी या ओट्या समोरची कवाडाखाली दोन, कवाडा दोन थरांचा लाकडी उंबरवट होता सर्वज्ञ नित्य दिनी, पश्चात प्रहरी आपल्या द्वय श्रीकरांनी राजमठाच्या या दरवाजाला दोन्ही दारसंका धरून एक श्रीचरण उंबरटावर ठेवीत आणि दुसरा श्रीचरण भटोवासांच्या वक्षस्थळावर ठेवून त्यांना परमानंदाची अनुभूती प्रदान करीत असत तेच हे असतरभटाचे पवित्र ठिकाण असनिधानामध्ये आचार्य परमार्गाच्या स्थान वंदन हेतू कारणे मानभाव पंथातला पहिला विशेष म्हणजेच उंबरवट तो काढण्यात आला त्याची तीन पात्र तयार करण्यात आली मुख्य जे मोठं पात्र होतं ते आचार्यांच्या जवळ होतं दोन पात्रुल्या होत्या ज्या छोट्या होत्या त्या पुढे कवीश्वर व्यासांनी आचार्यांचे नातू श्री चक्रपाणी भट्ट आणि श्री जयदेव भट्ट यांना देण्यात आला श्री चक्रपाणी भट्टांकडे असलेली पातृली आजही गुंफेकर पिढीमध्ये आपल्याला नमस्कार करायला मिळते उंबरवट ओलांडून स्वामी या पटीशाळेतील नक्षदार व शोभिवंत मदळसा धरून चरणचारी उभे राहत होते साधा इसाला अभय देण्याची लीळा याच पटीशाळेवर घडली राजम